अमित शाह मुर्दाबाद, मोदी शाह मुर्दाबाद, होश में आओ, होश में आओ. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे दुरी तिरी अक्का, दुरी तिरी अक्का.
आता हे
अरे हिम्मत से बोलो, अरे ताकत से बोलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आता ऐकून घ्या. मी म्हणेन देश के इन गद्दारों को, ऐकून घ्या. मी काय म्हणेन, देश के इन गद्दारों को फांसी दो सालों को.
अरे देश के इन गद्दारों को
फांसी दो सालों को.
देश के इन गद्दारों को
फांसी दो सालों को.
देश के इन गद्दारों को
फांसी दो सालों को.
देश के इन गद्दारों को
फांसी दो सालों को.
देश
संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान करणारे एकीकडे संविधानाची शपथ घ्यायची आणि दुसरीकडे बाबासाहेबांचा अपमान करायच्या अशा गमी अमित शहाचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज सर्वजण आंबेडकरवादी इथं डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध करण्यासाठी उतरलेलो आहोत.
ठीक आहे.
सहभागी झालेले आहेत. काय प्रमुख सगळ्यात महत्त्वाची मागणी कुठली आहे?
प्रमुख मागणी ही आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या ज्या प्रकारे कोठडीत झाली त्यांना न्याय मिळाला पाहिजे. संतोष देशमुखच्या हत्यारा हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि अमित शहानी संसदेमध्ये जे वक्तव्य केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 स्वर्ग मिळाला असता आतापर्यंत, या देशातल्या जनतेसाठी अठरा पगड जातीच्या अगदी गावकुसा बाहेरच्या लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच दैवत आहे, हेच भगवान आहेत, हे पुन्हा एकदा या महाराष्ट्राने नव्हे तर देशाने सिद्ध केलेलं आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी आज वकील होऊन तुमच्यापुढे बोलतेय, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे स्त्री पुरुष समानतेचा जाहीरनामा जाहीर झाला, हिंदू कोड बिल त्यांनी दिलं आणि महिलांना पुरुषांइतका अधिकार मिळायला लागला, नव्हे न मागता मतदानाचा आपल्या देशात, जगाच्या पाठीवर आपल्या देशात मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळायला लागला. या महाराष्ट्रामध्ये आपण देशात म्हणतो जाती अंतापलीकडे आपण गेलं पाहिजे, परंतु जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार करत आहे.